नमस्कार मित्र, मी SRT शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. आपला हा SRTवरील प्लॉट आहे मित्रांनो सोयाबीनचा. बघा कसा प्लॉट किती सुंदर आहे बघा मित्रांनो. SRTवरील चौथं पीक आहे मित्रांनो हे बघा. माल लागलेला आहे बघा मित्रांनो, किती माल आहे सोयाबीनला. बघा मित्रांनो प्लॉट. SRTवरील शून्य मशागत शेती, ना निंदन ना डवरण ना कोळप पाळी नाही, काहीच नाही. कुठल्याच प्रकारची आंतरमशागत सुद्धा केलेली नाही मित्रांनो यामध्ये. आणि तणाचं व्यवस्थापन हे तणनाशकाच्या साहाय्याने केलेलं आहे अबू. बघा मित्रांनो प्लॉट. आदरणीय चंद्रशेखर दादा भडसावळे व मोरे सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण SRT करायला सुरुवात केली ती जवळपास 2 वर्षापूर्वी. तर SRTचे आपल्याला खूप चांगले रिझल्ट आलेले आहे मित्रांनो. प्लॉट बघा किती सुंदर आहे, बघा प्लॉट. एकच नंबर प्लॉट बसलेला आहे मित्रांनो हा. ह्या सोयाबीन पिकाला आपण कुठलेही रासायनिक खत टाकलेले नाही, फक्त एक वेळेस याला फुटव्याच्या अवस्थेमध्ये आपण 12-61-0 हे ड्रीपद्वारे दिलं तर एकरी 3 किलो प्रमाणात. आणि त्यानंतर आता फ्लावरिंग स्टेजमध्ये आपण याच्यावर 05234 हे ड्रीपनं दिलेलं आहे एकरी 3 किलो. त्यात आपण कुठल्याही रासायनिक खताचा वापर केलेला नाही मित्रांनो आजपर्यंत आणि करणारसुद्धा नाही. बघा प्लॉट. शून्य मशागत शेती SRT पद्धत. बघा मित्रांनो SRT plot. खर्च कमी आणि उत्पादनाची हमी अशी आपली SRT. म्हणून म्हणतो मित्रांनो, माझी प्रत्येक शेतकरी आणि बांधवांना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी SRTकडे जास्तीत जास्त वळालं पाहिजे. धन्यवाद.